बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे राज्यात जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील चार दिवस राज्यात मराठवाडा, Vidarbha, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात जोरदार पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. आज कोकणातील सर्व जिल्ह्यांसह वीज आणि वाऱ्यासह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्हा वगळता नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस हजेरी लावण्याचा अंदाज आहे. तसंच मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर शनिवारी कोकणातील पालघर वगळता सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, जालना, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भात सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि वाऱ्यांसह पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. रविवारी संपूर्ण कोकणात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यासह पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा आणि जालना, परभणी, बीड, धाराशिव जिल्ह्यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सोमवारी संपूर्ण कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मंगळवारपासून राज्यात बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजेच सव्वीस सप्टेंबरपासून संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून मान्सून परतला आहे. मान्सूनच्या परतीची सीमा वेरावल, भरूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूरपर्यंत असल्याचं हवामान विभागातर्फे सांगण्यात आलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.